बोला धन निरंकार की. ह्या सुदृश्या माताजीच्या कृपेने दोन शब्दाची रचना केलेली आहे. चुकल्यास माफी असावी. संत जनानो, प्रेमाने बोला. राजमातेचा लाल झाला कलियुगी अवतार, राजमातेचा लाल झाला कलियुगी अवतार. साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार, साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार. जग कल्याणासाठी कष्ट झाले फार, नरनारीचा केला उद्धार. जग कल्याणासाठी कष्ट झाले फार, नरनारीचा केला उद्धार. तोडूनी बंधना नाही यमयातना, तोडूनी बंधना नाही यमयातना. आता 84 नाही भोगणार, साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार, साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार. मानवाचा अवतार घेऊन माणुसकीन माणूस जोडून, मानवाचा अवतार घेऊन माणुसकीन माणूस जोडून. सुमरण करा संत संग धरा, सुमरण करा संत संग धरा, तुमचं कल्याण होईल फार. साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार, साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार. अशी आहे हो ह्या गुरुची करणी, साऱ्या जगात ज्ञान देऊनी. अशी आहे हो ह्या गुरुची करणी, साऱ्या जगात ज्ञान देऊनी. दिन दुबळ्याला याने दिला हो आधार, दिन दुबळ्याला दिला हो आधार. याने सर्वच केले मालामाल, साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार, साऱ्या जगामध्ये याने दावला निराकार. दासी सुलाबाई शिंदे म्हणे सांगू किती, मज आली ह्या सद्गुरूची प्रचिती. दासी सुलाबाई शिंदे म्हणे सांगू किती, मज आली हो या गुरुची प्रचिती.
भाव माझा निका सद्गुरु पाठी राखा, भाव माझा निका सद्गुरु पाठी राखा. जन्म मरणाची चुकविली यरझार, साऱ्या जगामध्ये आणि दावला निराकार, साऱ्या जगामध्ये आणि दावला निराकार. राजमातेचा लाल झाला कलियुगी अवतार, राजमातेचा लाल झाला कलियुगी अवतार. साऱ्या जगामध्ये आणि धावला निराकार, साऱ्या जगामध्ये आणि धावला निराकार. सात संगजी प्रेमाने बोलाजी, धन निरंकार जी.